जिल्ह्यातील एकूण 103 ग्रामपंचायतीमधील 143 सदस्यांच्या रिक्त पदाकरिता पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला होता. परंतु या निवडणुकीत 74 जागांवर एकाही इच्छुक उमेदवाराने अर्ज दाखल केला नाही. परंतु 34 जागांवर एकाच उमेदवार असल्याने त्याची बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे आता उर्वरित 32 जागांवर 21 डिसेंबरला प्रत्यक्षात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील गाव पुढाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीकडे पाठ फिरवल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. राज्यातील ग्रामपंचायतीच्या सदस्यांपैकी काही जागा सदस्यांचे निधन, राजीनामा, सदस्यत्व रद्द इत्यादी कारणामुळे रिक्त झालेल्या आहे. त्यामुळे या जागेकरिता राज्य निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम 18 नोव्हेंबरला जाहीर केला होता. या निवडणुका पारंपरिक पद्धतीने पार पाडल्या जाव्यात अशा सूचनाही निवडणूक आयोगाने दिल्या होत्या. या दरम्यान या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांना 30 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर पर्यंत अर्ज दाखल करण्याची वेळ दिली होती. यावेळी वेगवेगळ्या ग्रामपंचायतीसाठी एकूण 137 इच्छुकांनी नामांकन अर्ज दाखल केले होते. यामध्ये 7 डिसेंबरला 4 उमेदवारांचे अर्ज हे छाननीमध्ये अवैध ठरविण्यात आले आहे, तर 133 अर्ज हे वैध ठरले आहे. त्यामुळे 9 डिसेंबरपर्यंत उमेदवारांना निवडणुकीतून माघार घेण्याची वेळ देण्यात आली होती. एकंदरीत पोटनिवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून 74 जागावर एकही नामांकन दाखल करण्यात आलेले नाही. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा निवडणूक विभागाला निवडणूक कार्यक्रम जाहीर करावा लागणार आहे. तसेच 34 जागेवर एकच नामांकन अर्ज आल्याने हे उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. जिल्ह्यात सर्वाधिक ग्रामपंचायत रिक्त सदस्य संख्या ही चिखलदरा तालुक्यातील आहे. चिखलदरा तालुक्यात एकूण 26 ग्रामपंचायतीमधील 28 सदस्यांची संख्या रिक्त आहे. परंतु पोटनिवडणुकीतही येथील 21 जागावर एकही नामांकन अर्ज दाखल झाला नाही, तर 4 उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. 3 रिक्त जागेवर प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तसेच उर्वरित 32 जागांवरच 21 डिसेंबरला प्रत्यक्षात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.